आपल्याला JIC housing फायनान्सतर्फे Rotary Club of Bombay West Coast Goregaon यांच्यामार्फत एक ब्लड डोनेशन व्हॅन आणि एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स मिळाली आहे. त्याचे जे MD आहेत सचिंद्र जोशी आणि सेक्रेटरी आहेत त्या नूतन सिंग यांच्यातर्फे आणि अब्दुल बेग हे रोटरीचे. काल माननीय उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांच्या उपस्थितीत ह्या दोघं ब्लड डोनेशन व्हॅन आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स या दोघांची चावी आम्हाला सुपूर्द करण्यात आली. नक्कीच जिल्हा खूप वास्ट आहे, आपल्याला ब्लड रिक्वायरमेंट खूप जास्त असते. आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेज, शाळा, कॉलेजमध्ये, रेल्वे स्टेशन, बस स्टँड किंवा विविध ठिकाणी जाऊन ब्लड डोनेशन करत राहतो. आपल्याला जागा अवेलेबल होत नाही का बऱ्याच वेळा आपण प्लॅटफॉर्मवर ब्लड डोनेशन करतो. परंतु आता ही व्हॅन मिळाल्यामुळे त्याचा नक्कीच आपल्याला ब्लड डोनेशनसाठी खूप फायदा होईल आणि जी ब्लड रिक्वायरमेंट आहे ती आपण पूर्तता करू शकू. व्हॅन विविध ठिकाणी फिरेल, कुठे खेडेगावात पण जातील, परंतु ज्या अडचणी यायच्या ब्लड डोनेशन घेता, स्टोरेज असेल, ट्रान्सपोर्ट असतील, ते सगळं कॅरी करणं, त्या सगळ्या अडचणी त्याच्यामुळे दूर होईल. तर खरोखर ती अतिशय जीवन संजीवनी ठरणार आहे. दुसरं महत्त्वाचं, जी कार्डियाक ॲम्ब्युलन्स आम्हाला मिळालेली आहे, आपल्याकडचे ठाण्यातले सिव्हिलमधले किंवा पेरिफेरल आपले ग्रामीण रुग्णालय, PHC आहेत, सब सेंटर आहेत किंवा आपले RHSDच आहे, इथनं कधी कधी सिरियस पेशंट ज्यांना व्हेंटिलेटरची गरज आहे त्यांना ट्रान्सपोर्टेशनसाठी थोडासा वेळ जाईल इथनं गाडी पाठवून तिकडे आणणं, की आपल्याकडे जर काही बॅड पेशंट असेल त्याला टर्सरी केअर सेंटरला जे जे KM Sion नायरला जर पाठवायचं झालं तर नक्की त्या पेशंटच्या बऱ्याचशा रुग्णांचा आपण जीव वाचवू शकतो. आपल्याकडे प्रचंड प्रमाणात डिलिव्हरी, सिजर होत राहतात. बऱ्याच अंशी ह्या बायांना पण कधी कधी शिफ्ट करताना एखाद्या ॲडव्हान्स ॲम्ब्युलन्स लागते, त्याच्यात व्हेंटिलेटर आणि मॉनिटर असं सगळ्या गोष्टी, तर तशी ती कार्डियाक ॲम्ब्युलन्स मिळाली तर ही खरोखर अजून कितीतरी जीव वाचवू शकेल असली ही ॲम्ब्युलन्स आहे. त्यामुळे मी खरोखर JIC housing finance limited आणि रोटरी क्लब यांना धन्यवाद देतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय आरोग्यमंत्री आबिटकर साहेब आणि माननीय केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी काल ती चावी हँडओव्हर केली आणि मी खरोखर ठाणे जिल्ह्याच्या वतीने सगळ्यांना याच्यात धन्यवाद देतो आणि आता आपण जास्तीत जास्त अजून काम करण्याची एक उमेद पण त्याच्यातनं तयार झालेली आहे. धन्यवाद.